नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel. स्वागत आहे सर्वांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज rava kek बनवलेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान आपला kek झालेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोन कप रवा घेतलेला आहे. बारीक रवा वापरायचा आहे आपल्याला आणि थोडासा जाडसर असला तर मिक्सरला लावून घ्यायचा आहे. बघू शकता मी इथे मिक्सरला लावून घेतला आहे आणि अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा आहे आणि ट्रान्सफर करायचा आहे बाउलमध्ये. ज्या कपाने आपण रवा मोजून घेतलेला आहे त्याच कपाने इथे एक कप मी साखर घेतली आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायची आहे बारीक. आणि इसेन्स टाकायचा आहे. इसेन्स नसेल तर मग विलायची पण टाकू शकता तुम्ही फ्लेवरसाठी. तर खूप छान फ्लेवर येतो इलायची टाकल्याच्या नंतर. मग मी इथे दोन कप दूध टाकलेलं आहे. अर्धी कप साय होती आणि बाकी दीड कप दूध होतं. तर आणि थोडासा फूड कलर टाकलेला आहे मी इथे पिवळा रंग येण्यासाठी. रंग टाकल्यावर खूप छान कलर येतो kekला. आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला आणि परत मिक्सरमधून काढायचं आहे थोडं थोडं करून आपल्याला. मग ते एकजीव होतं बॅटर सगळं आणि आपलं रवा जर थोडासा रवाळा राहिला तर मग बारीक होतो तो. बघू शकता मी अशा प्रकारे सर्व काढून घेते इथं. सगळं बॅटर काढून झालं आहे आता माझं आणि हलवून घ्यायचं आहे त्याला छान आणि रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे एक पंधरा मिनटं आणि तोपर्यंत फ्री हीट करून घ्यायचं आहे आपलं भांडं. तर मी इथं इडलीच्या भांड्यामध्ये बेक करणार आहे. तर खाली मीठ टाकलं आहे मी एक वाटी. मीठ टाकून त्याला फ्री हीट करण्यासाठी ठेवायचं आहे दहा मिनटं. आणि आपलं बॅटर पण खूप छान रे फुगलेलं आहे. तर मी इथे तूप टाकलं आहे अर्धी वाटी, तुम्ही तेल पण वापरू शकता आणि छान मिक्स करायचं आहे त्याला. बघू शकता असं थिकनेस ठेवायचा आहे बॅटरचा. छान हलवून घ्यायचं आहे बॅटर आणि एका भांड्याला तेल लावून घेतलं आहे मी इथं आणि त्यात थोडं गव्हाचं पीठ टाकलं आहे. छान स्प्रेड करून घ्यायचं आहे पीठ खाली. तुम्ही बटर पेपर पण वापरू शकता किंवा मैदाही वापरू शकता. मी इथे गव्हाचं पीठ वापरलं आहे आणि अशा प्रकारे सर्व भांड्याला लावून घ्यायचं आहे आणि उरलेलं पीठ भांडं उलटं करून काढून घ्यायचं आहे. जास्त पीठ नाही ठेवायचं आहे त्याच्यामध्ये, आपला kek चिटकत नाही मग kek चिटकत नाही मग खाली. आणि बॅटर पण खूप छान फुगलेलं आहे आपलं, बघू शकता तुम्ही. हलवून घ्यायचं आहे चांग छान मिक्स झाल्यावरती त्यामध्ये एक चमचा इनो टाकायचे आहे. तुम्ही बेकिंग पावडरही वापरू शकता. मी इथे एक चमचा इनो घेतली आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. आणि चिमूटभर मी खायचा सोडा पण टाकलेला आहे आणि बॅटर खूप छान फुगलेलं आहे. तोपर्यंत भांडंही आपलं फ्री हीट झालेलं आहे. तुम्ही कुकरमध्ये पण बनवू शकता kek इडलीच्या भांड्याऐवजी. मी इडलीच्या भांड्यामध्ये बनवला आहे, कुकरमध्ये बनवू शकता. शिट्टी आणि रिंग काढून घ्यायची तुम्हाला कुकरची आणि फ्री हीट करण्यासाठी ठेवायचं आहे कुकर. तर बघू शकता ह्या भांड्यामध्ये पटकन आपल्याला ट्रान्सफर करायचं आहे आपण पीठ स्प्रेड केलेल्या भांड्यामध्ये आणि बेक करण्यासाठी ठेवायचं एक वीस मिनटं.